Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Panchganga पाणी पातळीत वाढ, खबरदारीचा उपाय म्हणून जुना पूल वाहतुकीसाठी बंद. धरण पाणलोट क्षेत्रासह शहर व परिसरात दमदार हजेरी लावलेल्या पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. इचलकरंजी पंचगंगा नदी पाणी पातळीत वाढ वाढ होत चालली असून यंदा प्रथमच पंचगंगा पात्राबाहेर पडली आहे. जुन्या पुलाला पाणी घासू लागल्याने या पुलावरून होणारी वाहतूक सोमवारी सकाळपासून बंद करण्यात आली आहे. महानगरपालिकेची आपत्कालीन यंत्रणा सज्ज झाली आहे. मागील चोवीस तासात पाणी पातळीत तीन फुटांची वाढ झाली असून पाणी पातळी सत्तावन्न फुटावर पोहोचली आहे. मागील काही दिवसापासून कोकण आणि धरण पाणलोट क्षेत्रात वरुणराजाने दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे धरणातूनही पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. या कारणास्तव सर्वच नद्यांच्या पाणी पातळीत वेगाने वाढ होत आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत दोन दिवसापासून वाढ होत चालली आहे. जर धरण पाणलोट क्षेत्रात संततधार कायम राहिल्यास बुधवारी किंवा गुरुवारी जुन्या पुलावर पाणी येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर सध्या पाणी जुन्या पुलाला घासून वाहू लागल्याने सोमवारी सकाळी खबरदारी म्हणून महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने जुन्या पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. दरम्यान महापुराची शक्यता गृहीत धरून प्रशासनाने आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवल्या असून पंचगंगा नदीची इशारा पातळी अडुसष्ट फुटावर तर धोका पातळी एकाहत्तर फुटावर आहे. तर आपत्कालीन विभाग प्रमुख संजय कांबळे यांच्या नेतृत्वाखाली नदीकाठावर कर्मचाऱ्यांसह अग्निशामक दल, यांत्रिक बोट सज्ज ठेवण्यात आली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.